shikshanmahrshi डॉक्टर पंजाबराव उपाख्य bhausahebdeshmukh यांच्या अठ्ठावन्नव्या पुण्यतिथी दिनानिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारे आयोजित कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आगमन झाले.
ए मागे या ना.
त्यांनी पंचवटी चौकातील डॉक्टर Panjabraodeshmukh यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार सुलभाताई खोडके, आमदार प्रताप अडसड, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, प्रभारी जिल्हाधिकारी अविशांत पंडा आदी उपस्थित होते. डॉक्टर Panjabraodeshmukh स्मृती वैद्यकीय महाविद्यालयातील नवीन वॉर्ड इमारत तसेच आकस्मिक दक्षता कक्षाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी रुग्णालयातील विविध सुविधांची यावेळी पाहणी केली. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भाऊसाहेब डॉक्टर Panjabraodeshmukh यांनी दीपस्तंभासारखे काम केले आहे. ते दूरदर्शी व द्रष्टे होते. समाजाला त्यांनी शिक्षणाची दिशा दिली. भाऊसाहेबांनी दिल्लीत जागतिक कृषी प्रदर्शन भरवून कृषी व संलग्न क्षेत्राला विकास प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आणले. त्यांनी कृषी क्षेत्रात केलेले कार्य अतुलनीय आहे.
की शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये भाऊसाहेबांना आदरांजली देण्याकरता आजच्या कार्यक्रमात मी येऊ शकलो. भैयासाहेबांनी सांगितलंय खरं आहे की जयंतीच्या कार्यक्रमात त्यांनी मला निमंत्रित केलं होतं, पण त्यावेळेस अधिवेशन सुरू होतं आणि मीच भैयासाहेबांना विनंती केली की मंत्रिमंडळ विस्तार व्हायचा आहे आणि त्यामुळे एक मंत्री नसला तर सभागृह बंद पडतं आणि म्हणून मी पुढच्या कार्यक्रमाला येईल आणि त्यावेळेस मी येऊ शकलो नव्हतो. पण शिवाजी शिक्षण संस्थेशी माझा संबंध जुना आहे. मी महापौर होतो त्याही वेळी संस्थेच्या कार्यक्रमात आलो, मुख्यमंत्री म्हणूनही संस्थेच्या कार्यक्रमात आलो आणि आता उपमुख्यमंत्री किंवा अमरावतीचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येताना मला खरोखर आनंद होतोय. खरं तर भाऊसाहेबांचा उल्लेख या ठिकाणी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी कुठल्याही राष्ट्राच्या निर्मितीमध्ये जेव्हा त्या राष्ट्रात काम करणारे नेते हे द्रष्टे असतात, ते दूरदर्शी असतात, ज्यावेळी त्यांना समाजाला काय दिशा दिली पाहिजे समजतं, त्याचवेळी त्या राष्ट्राची प्रगती होते. आणि अशाच प्रकारचं एक अतिशय दूरदर्शी आणि द्रष्ट नेतृत्व हे भाऊसाहेबांचं होतं. आज खरं म्हणजे आपण बघतो की शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपला महाराष्ट्र पुढे आहे आणि विशेषतः सातत्याने साक्षरतेच्या प्रमाणात महाराष्ट्र खूप आधी पुढे गेला. याचं जर खरं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते भाऊसाहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला आपल्याला द्यावं लागेल की ज्यांनी योग्य वेळी हे ओळखलं की समाजाची प्रगती व्हायची असेल तर आपल्याला समाजाला योग्य दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून शिक्षणाचं क्षेत्र हे खऱ्या अर्थानं व्यक्ती घडवण्याचं क्षेत्र आहे. ज्या देशामध्ये शैक्षणिक प्रगती झाली त्याच देशाने भौतिक प्रगती देखील केली आहे. आणि म्हणून भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी गरिबी आहे, जी अंधश्रद्धा आहे, जी जातीयता आहे, ही सगळी समूळ नष्ट करायची असेल तर त्याकरता शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रगती केली पाहिजे हा विचार डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं भाऊसाहेबांनी या संस्थेची निर्मिती केली. आणि आज आपण पाहतोय की एका वटवृक्षाप्रमाणे, जसं मगाशी भैयासाहेब म्हणाले की अर्धा विदर्भ या संस्थेत शिकलाय, खरंय की इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षणाच्या विविध क्षेत्रांमध्ये मानव संसाधनाची निर्मिती करण्याचं काम हे या संस्थेने या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर भाऊसाहेबांनी विविध क्षेत्रात केलेलं कार्य हे अतुलनीय आहे. आताच या ठिकाणी काही पुस्तकं मला देण्यात आले, त्यामध्ये विशेषतः ज्याचा उल्लेख नेहमी करून केला जातो आणि भारताच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरलेलं भाऊसाहेबांनी आयोजित केलेलं कृषी प्रदर्शन, की ज्या कृषी प्रदर्शनामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतील, ब्रिटनचे त्या ठिकाणी पंतप्रधान असतील, रशियाचे राष्ट्राध्यक्ष असतील, जगभरातल्या सगळ्या प्रमुख देशाच्या नेत्यांनी हजेरी लावली, तारीफ केली आणि त्याबद्दल अतिशय योग्य अशा प्रकारचे विचार मांडले. खरं तर त्या काळामध्ये अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन मांडण्याची संकल्पना ही देखील अद्भुत होती आणि शंभर एकरावर दिल्लीमध्ये या कृषी प्रदर्शनाने खरं तर कृषी क्षेत्रामध्ये भारताचं नवं पाऊल टाकण्याचं काम या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून झालं. कृषी हा विषय आपल्याकरता महत्वाचा होताच, पण त्याला सेंटर स्टेजवर आणून त्याचा मेन अजेंडा तयार करून केवळ कृषी नाही तर कृषी आणि कृषी संलग्न क्षेत्रामध्ये संशोधन झालं पाहिजे आणि संशोधनात्मक शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, तो आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि देशाच्या संपूर्ण आर्थिक व्यवस्थेमध्ये त्याचा कडा म्हणून आमच्या शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे. या संदर्भातलं अतिशय बहुमोल अशा प्रकारचं काम हे खरं म्हणजे त्या ठिकाणी भाऊसाहेबांच्या माध्यमातून त्या प्रदर्शनीतनं झालं आणि देशाचे कृषी मंत्री म्हणून जे कार्य खऱ्या अर्थानं भाऊसाहेबांनी केलेलं आहे, मला असं वाटतं की शेवटी पायवा जर मजबूत असेल तरच इमारत उभी राहू शकते आणि देशाच्या संपूर्ण कृषी धोरणामध्ये जे काही मूलगामी अशा प्रकारचे परिणामकारक अशा प्रकारचे निर्णय हे भाऊसाहेबांनी केले, म्हणूनच खऱ्या अर्थानं आज आपण जी काही प्रगती पाहतो ती प्रगती आपल्याला पाहायला मिळते. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं अंधश्रद्धा निर्मूलन असेल, जातीप्रथा निर्मूलन असेल, याबद्दल केलेलं भाऊसाहेबांचं काम एका सुधारकाचं काम आहे. ते केवळ त्या ठिकाणी कृषी तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, कृषी महर्षी, shikshanmahrshi इतक्यापुरतं मर्यादित नाही किंवा अनेक वेळा त्यांचा उल्लेख आपण कृषी वैज्ञानिक म्हणून देखील करू शकतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक समाज सुधारक म्हणून त्यांनी जे कार्य केलेलं आहे की आता जातीभेद विसरा, जाती जमिनीत गाडून टाका, आपल्या तलवारी आता स्वातंत्र्यानंतर त्याची आवश्यकता नाहीये, तर आपल्याला समाजाला पुढे न्यायचं आहे. त्या दृष्टीने शिक्षण असेल, त्या दृष्टीने व्यवसाय असेल, याच्यामध्ये आपल्याला कसं पुढे जाता येईल याचा विचार हा खऱ्या अर्थानं त्यांनी ठेवला. आणि म्हणून एक अत्यंत ज्ञानी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व की ज्यांनी वैदिक संस्कृतीवरही केलेलं भाष्य हे अनेक विचारकांचं विचार प्रवर्तन करणारं ठरलं. त्यामुळे मला असं वाटतं की अष्टपैलू अशा प्रकारचं हे नेतृत्व होतं. खरं म्हणजे आपण नेहमी म्हणतो की हा समजा हा आपला अमरावतीचा जो सगळा भाग आहे ही नररत्नांची खाण आहे. bhausahebdeshmukh असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, त्यागमूर्ती गाडगेबाबा असतील, प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज असतील, अशी एक मोठी यादी आहे की ज्या लोकांनी खरोखर केवळ जिल्ह्यापुरतं एका प्रदेशापुरतं नाही तर संपूर्ण मानव जातीला किंवा आपल्या भारताला एक दिशा मिळेल आणि त्यातनं एक मोठं परिवर्तन होईल अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या ठिकाणी आज आपण भाऊसाहेबांची एकशे पंचवीसावं जयंती वर्ष साजरं करतोय. मी आज या निमित्ताने घोषणा करतो की भाऊसाहेबांचं हे एकशे पंचवीसावं जयंती वर्ष महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही शासकीय म्हणून त्या ठिकाणी साजरं करू. त्याकरता वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम या ठिकाणी निश्चितपणे आयोजित करून आणि त्यांचं कार्य हे समाजापर्यंत पोहोचण्याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल ते करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे आता आपण रिद्धपूरला त्या ठिकाणी सुरू करतो आहोत. आणि खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींनी जी काही या ठिकाणी एक मराठीची सेवा केली आहे, मराठीला जे वाङ्मय दिलेलं आहे त्यातनं हे मराठी भाषा विद्यापीठ या ठिकाणी तयार होणार आहे. आपल्या अमरावतीचं अतिशय महत्वाचं असलेलं हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, मी पण तिथला विद्यार्थी राहिलेलो आहे आणि आता याला आपण क्रीडा विद्यापीठाचा दर्जा त्या ठिकाणी देतो आहोत आणि त्याला क्रीडा विद्यापीठ म्हणून येत्या काळामध्ये सगळ्या अनुदानासहित त्याची देखील सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की आपल्या बेलोराचं जे विमानतळ आहे, मागच्या काळात आपण तिथे मोठ्या प्रमाणात कामं सुरू केली, कामं आता त्यातली संपत आली आहेत, आता टर्मिनल बिल्डिंगचंही काम करतोय आणि आता विदर्भातलं हे दुसरं एअरपोर्ट असेल की ज्या ठिकाणी आपण नाईट लँडिंगची देखील फॅसिलिटी करतोय, कारण नाईट लँडिंग शिवाय योग्य स्लॉट्स मिळत नाही, नाईट लँडिंग शिवाय विमानं सुरू होत नाही आणि म्हणून त्याही संदर्भातलं कार्य आणि त्यालाही आपण आता निधी दिलेला आहे. आपण छत्रपती शिवरायांचं आता राज्याभिषेकाचा एक साडेतीनशे वर्ष असल्यामुळे आपल्या अमरावतीमध्ये आपण महाराजांच्या संपूर्ण चरित्रावर आधारित असलेलं एक पन्नास कोटी रुपयाचं शिवछत्रपती उद्यान देखील अमरावतीमध्ये आपण सुरू करणार आहोत. आपल्या आपल्याला माहिती आहे की अनेक या ठिकाणी तीर्थक्षेत्रात्मक गाडगे बाबांचं विमोचन असेल की ज्या ठिकाणी आपण पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी समाधी मंदिर परिसराला दिले आहेत. आदरणीय रासू गवई साहेबांच्या स्मृतीस्थळाला आपण पंचवीस कोटी रुपये दिले आहेत. भीम टेकडीला दहा कोटी आहेत, कोंडेश्वरला दहा कोटी आहेत, तपोवनेश्वरला पाच कोटी रुपये आपण दिले आहेत. इथल्या वेगवेगळ्या जे काही महामार्ग आहेत त्या महामार्गांकरता आपण जवळजवळ दोन हजार कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये आपण आता या ठिकाणी दिलेले आहेत. छत्री तलावाचं सुशोभीकरण असेल त्याला आपण निधी दिला आहे. वरुडला संत्रा प्रक्रिया प्रकल्प आहे त्याला आपण मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे यादी मोठी, आता ती सगळी वाचून मी काही आपला वेळ घेत नाही, पण आपलं अमरावती सारखं शहर जे एक अतिशय वैभवशाली शहर राहिलेलं आहे, मी असं म्हणणार नाही की त्याचं वैभव कमी झालं, पण ज्या वेगानं इतर शहरांचं वैभव वाढलं त्या वेगानं आपलं वाढू शकलं नाही. आणि म्हणून आता अमरावतीला एक अतिशय मला असं वाटतं की वैभवशाली शहर, कारण जी नररत्नांची खाण आहे असा आपला हा जिल्हा हा वेगानं पुढे गेला पाहिजे या दृष्टीनं या अर्थसंकल्पामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात अमरावती करता निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की हे सगळी कामं झाल्यानंतर एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल आणि खऱ्या अर्थानं शिवाजी शिक्षण संस्थेसारख्या संस्था की ज्या अतिशय उत्तम कार्य करतायत. या संस्थेच्या पाठीशी भैयासाहेब आम्ही निश्चितपणे आपल्या पाठीशी आहोत. संस्थेच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करतो की ज्या काही अडचणी आपण मांडलेल्या आहेत येत्या काळामध्ये त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही करू. आणि भाऊसाहेबांनी खऱ्या अर्थानं जी एक दिशा दिली आहे, जो एक मार्ग दाखवला आहे की ज्या मार्गाने आपण शाश्वत विकासाची संकल्पना पूर्ण करू शकतो, समाजातले दीन दलित शोषित शेतकरी शेतमजूर या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण परिवर्तन आणू शकतो, त्याच मार्गाने चालण्याचा प्रयत्न आमचा हा असेल.
Vidarbha news bureau, Amravati.